नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परतूर तालुक्यातील महेश आडे यांना न्याय न मिळाल्यास ओबीसी समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढणार, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचे प्रतिपादन. परतूर तालुक्यातील ढोकमाळ येथील महेश आडे यांना न्याय मिळाला नाही तर ओबीसी समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढणार असे ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी सांगितले. आत्महत्या केलेल्या महेश आडे या युवकाच्या कुटुंबियांची भेट ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी घेतली. यावेळी महेश आडे यांच्या आत्महत्येस जबाबदार असणाऱ्या स्वप्नील देशमुख, श्रेयस जाधव, पवनराज जाधव यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या लोकांनी महेश आडे यास वारंवार धमक्या दिल्याने महेश आडे यांनी मानसिक छळातून आत्महत्या केली. महेश आडे यास आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना अटक करावी अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली. अन्यथा मोठा मोर्चा काढून प्रशासनास जाब विचारू असे नवनाथ वाघमारे यांनी सांगितले. रयत संवादासाठी राम राठोड, परतूर, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.